Good morning friends. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिकेची जी रिक्वायरमेंट बघा, 620 जागासाठी रिक्वायरमेंट आहे. तर याची ॲड आलेले बघा, 27/3/2025ला ॲड आलेले बघा मित्रांनो. तर फॉर्म भरायचं स्टार्ट झालेलं आहे. डेट 28/3/2003, 28/3/2025 पासून फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि शेवटची जी तारीख आहे 11/5/2025 बघा. तर बऱ्याच डिपार्टमेंटसाठी हे रिक्वायरमेंट बघा. प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा, वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य डिपार्टमेंट अशा डिपार्टमेंटच्या हे जागा बघा मित्रांनो. तर आपण सविस्तर माहिती घेणार आहे. ही सातव्या वेतनानुसार तुम्हाला वेतन श्रेणी पण किती भेटणार आहे आणि कोणत्या कोणत्या पदासाठी जागा आहेत, किती जागा आहेत हे बघूया आपण. बघा, बायोमेडिकल इंजिनिअरिंगची एक जागा आहे, कनिष्ठ अभियंत्याची स्थापत्य 35 जागा आहे, कनिष्ठ अभियंत्याचे 6 जागा आहे, उद्यान अधीक्षकची एक जागा आहे, सहाय्यक माहिती जनसंपर्क अधिकारीची एक जागा आहे, वैद्यकीय समाजसेवकची 15 जागा आहे, डेंटलचे 3 जागा आहे, स्टाफ नर्सचे 131 जागा आहे, डायलिसिसच्या 4 जागा आहे, सांख्यिकी सहाय्यकच्या 3 जागा आहे, ECG 8 जागा आहे, सेंट्रल सर्जिकल सुपरवायझरचे बघा 5 जागा आहे, नेत्र चिकित्सा सहाय्यकच्या 1 जागा आहे, आहारच्या 1 जागा, औषध निर्माताच्या 12 जागा, आरोग्य सहाय्यक महिला 12 जागा आहे, बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक 6 जागा आहे, पशुवर्धन पर्यवेक्षक 2 जागा, ANMचे 38 जागा आहे, हिवताप बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीचे बघा 51 जागा आहे, शस्त्रक्रिया क्रियागृह सहाय्यकचे 15 जागा आहे, सहाय्यक ग्रंथपालचे 8 जागा आहे, वायरमॅनचे बघा 2 जागा आहे, ध्वनिचालकची 1 जागा आहे, उद्यान सहाय्यकची 4 जागा आहे, लिपिक टंकणचे बघा सगळ्यात जास्त लिपिकसाठी जागा आहे बघा मित्रांनो, 135 जागा लिपिकच्या आहेत आणि इथं लेखालिपिकचे बघा 58 जागा आहे. तर सर्वात जास्त लिपिक पदासाठी जागा रिक्वायरमेंट आहे बघा. त्याच्यानंतर बघा कक्षसेविका, कक्षसेवक, वॉर्ड बॉय अशा जागा आहे बघा. तर अशा तर एकूण 620 पदासाठी मोठी भरती आहे बघा मित्रांनो मुंबई महानगरपालिकेअंतर्गत. तर बघा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. तर अर्ज स्टार्ट झालेले फॉर्म भरण्यासाठी तर 28/3/2025 पर्यंत स्टार्ट झालेले आहे. तुम्ही 11/5/2025 पर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जे तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध राहील परीक्षेच्या 7 दिवसा अगोदर राहणार आहे, जेणेकरून तुम्ही अपडेट राहत जा. तुम्ही जर फॉर्म भरत असाल आणि स्टडी करत असाल मुंबई महानगरपालिकेचा फॉर्म भरल्यानंतर, तर काही मुलं असं असतात की फॉर्म भरल्यानंतर <clears throat> update राहत नाही. तर अशा प्रकारे 7 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट येतो बघा. तर तुम्हाला अभ्यास करता करता तुम्हाला चेक पण करत राहायचं की हॉल तिकीट कधी येणार आहे, काय अपडेट असणार आहे महानगरपालिकेची, तर हे चेक करत राहा नेहमीच. तर परीक्षा शुल्क बघा मित्रांनो, तर ओपनवाल्यासाठी 1000 आहे आणि इतर मागासवर्गीयासाठी 900 रुपये फी आहे.
परीक्षेचे दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. बघा, प्रवेशपत्र ज्यावेळेस भेटेल तुम्हाला, जे सेंटर, टाइम टेबल म्हणजे दिनांक कोणत्या दिवशी आणि वेळ आणि केंद्र जे सेंटर तुम्हाला ते हॉल तिकीटमध्ये राहणार बघा. आणि ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. आणि तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर भेट देण्यात यावी. जी महानगरपालिकेची वेबसाईट आहे त्याच्यावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा बघा. आणि पदाचे तपशील, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, वयोमर्यादा शिथिलता, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक समानता, आरक्षण तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरण्याबाबत मार्गदर्शन सूचना इत्यादी बाबत तपशील संकेतस्थळावर उपलब्ध आहे बघा. तुम्ही चेक करू शकता तिथं साईटवरती जाऊन. तर आपण बघूया आता बायोमेडिकल इंजिनिअरिंगच्या बघा किती जागा आहे. तर एक जागा बघा बायोमेडिकल इंजिनिअरिंगच्या. तर एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे? मान्यता प्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पाहिजे. जर नसेल तर मेडिकल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक मधील पदवीधारक भरण्यात येईल बघा. जर भेटले नाही त्यांना कॅन्डिडेट तर इलेक्ट्रिकल, पण कमीत कमी तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. आणि जी पुढची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क बघा, याचे एकूण 35 जागा आहे, बरेच जागा आहे बघा. तर आणि यासाठी जे एज्युकेशन क्रायटेरिया बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाचं स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंग ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी एक चान्स आहे की भरपूर जागा आहे. ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झाले ते फॉर्म भरू शकता. नंतर जे आहे कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक पदासाठी जागा आहे, एकूण 6 जागा आहे बघा. तर जे एज्युकेशन क्रायटेरिया बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी पाहिजे. जर बायोमेडिकल इंजिनिअरिंग नसेल तर ते इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग ज्यांचं झालेलं आहे त्या कॅन्डिडेटला प्रमोशन देण्यात येईल किंवा त्यांना घेतले जाणार बघा. कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव पाहिजे तरच तुम्हाला हे फॉर्म भरता येईल. उद्यान अधीक्षकचे बघा एक जागा आहे. आणि पुढची जी पोस्ट आहे सहाय्यक माहिती बघा, जनसंपर्क संपर्क अधिकारीची एक जागा आहे. आणि मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे आणि जर्नलिझम झालेलं पाहिजे बघा पदविका, तर तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. आणि वैद्यकीय समाजसेवक तर त्यामध्ये बघा 15 जागा आहे एकूण. आणि एज्युकेशन क्रायटेरिया बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची समाजशास्त्र शाखेची पदव्युत्तर पदवी, मान्यता प्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय समाजसेवा विषयातील MSW पदवी, ओके. आणि दोन वर्षाचा अनुभव पाहिजे कमीत कमी. डेंटलच्या बघा 3 जागा आहे, कमीत कमी तुमचं SSC झालेलं पाहिजे आणि डेंटलचं कोर्स झालेलं पाहिजे बघा.
डिप्लोमा झालेला पाहिजे. जी पुढची जी पोस्ट आहे स्टाफ नर्स JNM, तर एकूण जागा 131, भरपूर जागा आहे, सगळ्या कॅटेगरीसाठी जागा आहे मित्रांनो. तर यामध्ये पण चांगले जागा आहेत. तुमचं जर BSc nursing झालेलं असेल आणि तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला हे फॉर्म भरता येईल बघा. आणि पुढची जी पोस्ट आहे बघा सांख्यिकी सहाय्यक गट क, तर एकूण 3 जागा आहे आणि त्यासाठीचे एज्युकेशन क्रायटेरिया बघा, सांख्यिकी विषयासह पदवी पाहिजे तुम्हाला. सांख्यिकी म्हणजे एक तर तुम्हाला मॅथमध्ये पदवी पाहिजे, नाही तर इकॉनॉमिक्समध्ये पदवी पाहिजे आणि कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरता येणार तुम्हाला. ECG तंत्रज्ञ बघा, यासाठी 8 जागा आहे. भौतिकशास्त्र, इलेक्ट्रॉनिक विषयासह विज्ञान शाखेतील पदवी पाहिजे तुम्हाला कमीत कमी. आणि पुढची जी पोस्ट आहे बघा सेंट्रल सर्जिकल सुपरवायझर डिपार्टमेंटमध्ये बघा, तर एकूण 5 जागा आहे. नेत्र चिकित्सा सहाय्यक पदासाठी 1 जागा आहे. कमीत कमी SSC पाहिजे सायन्समध्ये आणि पॅरामेडिकलचा डिप्लोमा झालेला पाहिजे आणि 2 वर्षाचा कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. सॉरी, कमीत कमी 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव पण पाहिजे. आणि जी पुढची पोस्ट आहे औषध निर्माण अधिकारीच्या 12 जागा एकूण, तर त्यामध्ये बघा एज्युकेशन क्रायटेरिया काय दिलेलं आहे बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची बी फार्म पदवी पाहिजे कमीत कमी आणि महाराष्ट्र फार्मसी काउन्सिल नोंदणी प्रमाणपत्र महाराष्ट्र फार्मसी ॲक्ट 1948 8 ऑफ 1948 नुसार वैद्य नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक. तुम्हाला नोंदणी केलेलं पाहिजे बघा कमीत कमी, आणि कमीत कमी तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव पाहिजे तर तुम्ही हा फॉर्म भरणार येणार बघा तुम्हाला. आणि पुढची जी पोस्ट आहे आरोग्य सहाय्यक महिला गट क, तर यामध्ये एकूण 12 जागा आहे आणि एज्युकेशन क्रायटेरिया बघा 12वी सायन्स झाले पाहिजे आणि कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. जर तुमची निवड झाली आणि 12 महिन्याचा जो कोर्स आहे बघा MPW, किमान तुम्हाला 2 वर्षात उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं ह्या पोस्टसाठी आरोग्य सहाय्यक पदासाठी आणि तुम्ही जर 2 वर्षामध्ये जर तुम्ही डिप्लोमा कंप्लीट नाही केले MPWचा, तर तुम्हाला ती पोस्ट तुमच्या हातातून चालली जाईल बघा. आणि जे पुढचं जे पद आहे बघा बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक पदासाठी एकूण 6 जागा आहे. एज्युकेशन क्रायटेरिया सेम आहे बघा त्याचं पण, तर त्यामध्ये पाहिजे बघ SSC पाहिजे आणि इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल विषयात 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे आणि अनुभव जो 2 वर्षाचा पाहिजे कमीत कमी. पुढची जी पोस्ट आहे पशुधन पर्यवेक्षक, तर त्यासाठी 2 जागा आहे.
पुढचं जे पोस्ट आहे ANM, तर त्याची 38 जागा बघा एकूण. तर कमीत कमी 12वी उत्तीर्ण पाहिजे, ANMचा कोर्स झालेला पाहिजे आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे बघा. जी पुढची जी पोस्ट आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवतापसाठी बघा, तर एकूण जागा आहे 51 जागा, सर्व कॅटेगरीसाठी हे जागा बघा. तर यासाठी एज्युकेशन क्रायटेरिया जो आहे कमीत कमी 12वी उत्तीर्ण पाहिजे सायन्समधून, म्हणजेच विज्ञान शाखेतून 12वी उत्तीर्ण पाहिजे आणि 12 महिन्याचा जो कोर्स आहे MPW ते 2 वर्षात उत्तीर्ण होणे आवश्यक आहे बघा. पुढची जी पोस्ट आहे शस्त्रक्रिया सहाय्यक पदासाठी बघा 15 जागा एकूण, कमीत कमी 12वी सायन्स आणि पाहिजे तुम्हाला आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. पुढचं जे पद आहे सहाय्यक ग्रंथपाल, तर एकूण 8 जागा आहे आणि कमीत कमी जे एज्युकेशन क्रायटेरिया बघा तुमचं ग्रंथालय शाखेची पदवी म्हणजे बिलीव्ह झालेली पाहिजे तरच तुम्हाला तो फॉर्म भरता येईल. वायरमॅन, तो वायरमॅनचे बघा 2 जागा आहे, कमीत कमी 10वी पास पाहिजे आणि ITI झालेलं पाहिजे बघा आणि 3 वर्षाचा अनुभव. ध्वनी चालकचे 1 जागा आहे. पुढची जी पोस्ट आहे उद्यान सहाय्यकच्या 4 जागा आहे. लिपिक टंकलनचे बघा, लिपिकचे बघा 135 जागा आहे एकूण, सर्व कॅटेगरीसाठी जागा आहे बघा, भरपूर जागा आहे, 131, 135. तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता ज्यांचं कोणत्या शाखेतील पदवी झालेलं असेल आणि टायपिंग झालेलं असेल बघा 30 मराठी आणि 40 इंग्लिशमध्ये, तरच तुम्ही हे फॉर्म भरू शकता. पुढची जी पोस्ट आहे बघा लेखालिपिक, त्यासाठी 58 जागा आहे आणि सायन्स विज्ञान शाखेची तुम्हाला पदवी पाहिजे, मराठी 30 आणि इंग्रजीत 40 कंप्लीट झालेलं पाहिजे तुमचं, तर तुम्ही फॉर्म भरता येणार तुम्हाला. आणि पुढची जी पोस्ट आहे बघा कक्ष सेविका च्या 28 जागा आहेत एकूण, तर कमीत कमी 10वी पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव पाहिजे. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो हे विविध पदाची जागा आहेत बघा. तर तुम्ही ज्या एज्युकेशन क्रायटेरियामध्ये बसत आहात ज्या पोस्टसाठी, तुम्ही त्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. आणि जे किमान वयोमर्यादा बघा तर 18, कमीत कमी 18 पाहिजे आणि कमाल 43 पर्यंत पाहिजे. ओपनवाल्यांसाठी 38 आहे आणि इतर मागासवर्गीयासाठी 43 वर्षापर्यंत. तर अशा प्रकारे बघा अशी जाहिरात आहे बघा. तर भरपूर जागा आहे, लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरू शकता.
मग तुम्हाला ज्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे तर तपशील दिलेला बघा कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. प्रोफाईल निर्मिती, प्रोफाईल तुम्हाला तुमची प्रोफाईल क्रिएट करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे अगोदर, नंतर लॉग इन करून परत पूर्ण फॉर्म सबमिट भरायचा बघा. तुमचं डॉक्युमेंट वगैरे, फोटो गिटो, सिग्नेचर या सगळ्या गोष्टी तुम्हाला नंतर फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि चलन शुल्क भरायचं बघा, जे पण असेल तुमचं जे फोटोची जी साईज आहे बघा, फोटोच्या साईज जी रुंदीची आहे 3.5 आणि फोटोची जी रुंदी आहे 3.5 पाहिजे आणि फोटोची उंची आहे 4.3 पाहिजे सेंटीमीटर. तर तुमचं ते फोटो तिथं अपलोड होईल, नाही तर ते फोटो अपलोड होणार नाही. कमीत कमी या साईजमध्ये तुमचा फोटो पाहिजे. तुम्हाला जर फोटो एडिटिंग करून तुम्ही इथं अपलोड करू शकता. आणि तुम्ही जे परीक्षा शुल्क जे भरणार तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पण भरता येणार तुम्हाला, जेणेकरून debit card, RuPay pay, Visa, master cards अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. आणि तुम्हाला ई पावती तयार न होणे अयशस्वी फी प्रदान दर्शवते बघा. आणि इथं स्कॅनिंग आणि कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मार्गदर्शन तत्वे बघा, तुम्हाला इथं <clears throat> दिलेले बघा की स्कॅन वगैरे करायचं आहे. छायाचित्र अलीकडील पासपोर्ट शैलीचे रंगीत चित्र असणे आवश्यक आहे बघा, जेणेकरून तुमचे लेटेस्ट फोटो पाहिजे, जुना फोटो नको आहे, जेणेकरून महानगरपालिकेला पुढे चालून तुम्हाला काही इश्यू होणार नाही. बघा साईज काय पाहिजे, स्वाक्षरीचे जे तुम्ही सिग्नेचर करणार ते साईज बघा, तर 10 KB ते 20 KBच्या दरम्यानच पाहिजे, कमीत कमी 20 KB पाहिजे, त्यापेक्षा जास्त नाही बघा, तरच तुमचे ते सिग्नेचर तिथं अपलोड होईल, नाही तर होणार नाही बघा. आणि कागदपत्र जे स्कॅन करायचं तुम्हाला, सगळे डॉक्युमेंट स्कॅन करूनच तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि बघा मित्रांनो, जे परीक्षा तर इथे सिलेबस दिलेलं बघा, ती कोणत्या पदासाठी कोणते सब्जेक्ट आणि काय सिलेबस असणार बघा.
सगळ्यांसाठी सेमच असू शकतं सिलेबस, थोडंसं चेंजेस राहील. मराठी 10, इंग्रजी 10, सामान्य ज्ञान 10, भौतिकशास्त्र 10, संबंधित विषय 60, म्हणजे असे एकूण 100 क्वेश्चन आहे आणि 200 जागा आहे बघा. तर तुम्ही हे चेक करू शकता, कारण की काही पदासाठी वेगळं सिलेबस असू शकतो, तुम्ही इथे चेक करू शकता. बघा, संबंधित विषयासाठी 40 मार्क बघा, संबंधित विषयासाठी 60, म्हणजे असं थोडंफार चेंजेस आहे बघा. बाकी जे सब्जेक्ट आहे सेम आहे, फक्त जे संबंधित विषय आहे त्यामध्येच तुमचं कमी जास्त आहे बघा. बाकीचं सगळं सेम असणार आहे सगळं. आणि सगळे क्वेश्चन 100 क्वेश्चन असणार आहे, 100 क्वेश्चन 200 मार्क. आणि वेळ जे असणार तुम्हाला कालावधी, पेपरचा कालावधी जे असणार 2 तास असणार आहे. आणि वस्तुनिष्ठ पर्याय असणार आहे, बहुपर्याय असणार आहे तुम्हाला जे पेपर असणार आहे. तर अशा पद्धतीने बघा हे सिलेबस दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता बघा. आणि जे परीक्षा केंद्र बघा, आणि ज्यावेळेस तुम्ही परीक्षा केंद्रावर जाणार, समजा ज्यावेळेस एक्झाम सेंटरला जाणार तुम्ही, ज्यावेळेस तुम्हाला PAN card, bank, PAN card, Aadhaar card, bank post पासबुकचं किंवा शासकीय कर्मचारी ओळखपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन अशा प्रकारे काहीतरी तुम्हाला सोबत ओळखपत्र पाहिजे, जे ओरिजिनल तुमचा कलर फोटो पाहिजे. आणि ही परीक्षा जे तुम्ही आणि जी परीक्षा घेणार बघा, ऑनलाईन पद्धतीनेच घेणार आहे. वेगवेगळ्या सेंटरवरती तुमची एक्झाम होणार आहे बघा, जिथं सेंटर आहे ऑनलाईन पद्धतीने. इथं कागदपत्रेची लिस्ट दिलेली बघा. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेबाबत कागदपत्रे, वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा, राखीव पुरावा, निवड झालेल्या उमेदवाराचे संबंधित प्रभागाचे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजेत.
आणि बघा, निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांना चुकीची माहिती प्रदान करणे किंवा प्रक्रियेचे उल्लंघन केल्याच्या घटनेमुळे उमेदवार निवड प्रक्रियेतून अपात्र ठरेल. त्याला तिला भविष्यात कोणत्याही महापालिकेच्या भरती प्रक्रियेस उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाणार नाही. अशी अपात्रता नंतर आढळून आल्यास पूर्वलक्षी प्रभावाने उमेदवार अपात्र होईल. अशा प्रकारे बघा मित्रांनो, तर आणि जी परीक्षा होणार एकापेक्षा जास्त सत्रात घेतल्यास सत्रामध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या चाचणीच्या काठिण्य पातळीवर किंचित फरक समायोजित करण्यासाठी विविध संचामधील गुणांकन संतुलन केले जातील. केंद्राची क्षमता कमी असल्यास किंवा कोणत्याही केंद्रावर किंवा कोणत्याही उमेदवारासाठी तांत्रिक व्यत्यय आल्यास एकापेक्षा जास्त सत्रे आवश्यक राहतील. म्हणजे तुम्हाला बघा वेगवेगळे तुमचं सत्र असणार आहे, मॉर्निंग, आफ्टर आणि इव्हिनिंग असे सत्र असू शकतात. शिफ्ट वाईज तुमचं पेपर असणार आहे बघा मित्रांनो. तर अशा प्रकारे जाहिरात आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन कसं करता येईल आणि फॉर्म कसं भरायचं, तर त्याची आपण सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you, bye bye friends.